नमस्कार मित्रांनो, अ, खरं तर मी कोणत्या सोशल इश्यूजवरती किंवा पॉलिटिकल इश्यूजवरती जास्त बोलत नाही, पण हा टॉपिक असा आहे की मला स्वतःहून बोलावं वाटलं, कारण का तर हा निसर्गाशी संबंधित होता म्हणून. तर आपल्या टॉपिकला सुरू करण्याआधी ही रील बघा आणि मग आपण पुढे कंटिन्यू करूयात.
मेरा नाम लेकर मुझे पुकारने से पहले ये बताओ पार्थ कि इस समय जब विनाश के बादल चारों ओर से उमड़ आए हैं, इस संकट की घड़ी में तुमने कायरता के इन हीन भावों को अपने हृदय में आने कैसे दिया?
खरं तर ही रील अ, पाहत असताना ही ए I through create केली होती म्हणून मी काय जास्त लक्ष दिलं नाही. म्हटलं ए I through create केलं काहीतरी असेल, पण तेही पाहून मला वाईट वाटलं की अरे हे जे सी बी दिसतंय ते पुढं काहीतरी पक्षी वगैरे आहे, काहीतरी वेगळंच दिसते. पण तरी म्हटलं ए आय आहे, त्याच्यामुळे मी जास्त लक्ष दिलं नाही आणि ते स्क्रोल केलं. मग नंतर काय झालं, मी नंतर रील्स बघत असताना रिअल इमेज आल्या, रिअल व्हिडिओज आले, मग न्यूज आल्या, मग कुठंतरी वाईट वाटलं. मग त्याची पूर्ण जाणकारी घेण्यासाठी आपले नेहमीप्रमाणे बोल भिडू चॅनल जिंदाबाद, त्याच्याबद्दल सगळी माहिती जाणून घेतली आणि म्हटलं ह्याच्यावरती आपण काहीतरी बोललं पाहिजे. खरं तर खूप वाईट वाटलं मला की कुठेतरी अ, जंगलतोड होते. तर हा टॉपिक मेन काय हे मी तुम्हाला सांगतो. तर Telangana चं जे रेड्डी सरकार आहे त्यांना उभा करायचं आहे I T park, म्हणजे ऑलरेडी गाचीबोली नावाचं त्यांचं I T park आहे, तो त्यांना विस्तार करायचा. तर विस्तार करण्यासाठी जागा कोणती, तर त्या I T पार्कला आणि हैदराबाद युनिव्हर्सिटीला लागूनच त्यांची एक जागा आहे, चारशे एकरचं जंगल आहे. मग ते म्हटलं इकडे तिकडे जागा बघण्यापेक्षा आपण तिथंच बघू, आणि म्हणून मग ते त्यांनी जंगल पाडायला चालू केलं. त्यांनी खूप झाडं तोडली, जंगल तोडले. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या, याबद्दल तुम्हाला माहिती भरपूर ठिकाणी मिळेलच, पण माझा तो मुद्दा नाही. माझा मुद्दा हा आहे की तुम्ही ते जंगल पाडून काय उभं करणार आहे, I T park. मग I T पार्कमध्ये कामं करणारे लोक मंडे टू फ्रायडे काय काम करतात, त्यांचं जे काही शेड्यूल असेल त्यानुसार त्यांना दोन तीन दिवस सुट्टी असते. अं, काम केल्यानंतर स्ट्रेस होतोच, हे साबो स्वाभाविक आहे. मग स्ट्रेस फ्री होण्यासाठी ते नव्हे तर आपण देखील काय करतो, तर निसर्गाच्या सान्निध्यात जातो, बरोबर. मग तुम्ही निसर्ग पाडून तिथं स्ट्रेस निर्माण होण्याचं म्हणजेच I T park उभं करताय, मग तिथली लोकं स्ट्रेस फ्री होण्यासाठी कुठं जाणार, कोणत्या निसर्गात जाणार? आज तुम्ही एका ठिकाणी केले, उद्या तुम्ही दुसऱ्या ठिकाणी करताल, तिसऱ्या ठिकाणी करताल, मग कालांतराने तुम्ही निसर्गच ठेवणार नाही. जिकडे तिकडे I T park, ह्या गोष्टी त्या गोष्टी, सुधारणा ह्याच गोष्टी होत राहतील. मग लोकांनी स्ट्रेस फ्री होण्यासाठी जायचं कुठं, हा एक मला मुद्दा मांडावा वाटला. अ, त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की ठीक आहे, stress free, I T park, jungle वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवू. तर सरकारचं असं म्हणणं आहे की सरकारच्या तिजोरीत भर पडेल, अ, सरकारला चलन मिळेल. ठीक आहे, ह्या पण गोष्टी मान्य करू की बाबा सरकारला चलन मिळेल, पण तुमची ती तिजोरी मात्र भरेल, पण निसर्गाची ऑक्सिजनची तिजोरी तुमची रिकामी होईल. त्याच्यामुळे जो काय त्रास संकट येणार आहे त्याला कोणतीच तिजोरी काहीही करू शकणार नाही असं मला वाटतं. कारण निसर्गाच्या पुढं कोणाचं काही चालत नाही. त्याच्यामुळं जे निसर्गानं दिलं आहे ते जपायला, जोप जोपासायला आपण शिकलं पाहिजे, आपण केलं पाहिजे. कारण एवढं मोठं जंगल परत निर्माण करणं आपल्याकडून होणार नाही. ते होत होत पुढे काय होईल, सृष्टीचं काय होईल, निसर्गाचं काय होईल, याचा अंदाज देखील कोणाला येणार नाही. त्याच्यामुळं जे दिलं आहे ते जपायला शिकलं पाहिजे, ते जपलं पाहिजे असं मला वाटतं. मग तुम्ही तिजोरी भरायला जाल पण तुमची नैसर्गिक तिजोरी मात्र रिकामी होईल. त्याच्यामुळं त्या तिजोरी भरण्यापेक्षा निसर्ग जपा असं मला प्रामाणिकपणे वाटतं आणि हाच विचार मला याच्यातून मांडायचा होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझं मी लोकांचं नाही, मी माझंच उदाहरण देत जाईल की मी पुण्यात होतो, मी राहिलो पुण्यात, काम वगैरे करत होतो, सगळ्या गोष्टी मान्य. पुण्यात थोडा स्ट्रेस होता, कामाचा लोड होता, हे सगळ्या गोष्टी आहेत. पण मीच आता गावाकडे आलो, तुम्ही बघू शकता मी कसं रानामध्ये बसून सगळं हे शूट करतोय मुद्दाम, कारण की इकडे नाही एवढा स्ट्रेस, तुमचं कामही होतंय आणि माणूस पण जिवंत राहतोय. तुम्ही I T पार्कच्या नावाखाली, स्ट्रेसच्या नावाखाली माणसाचं जीवन जगणं कमी केलं. आज माणूस किती वर्ष जगतो, जगून जगून चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, कोणालाही विचारा किती वर्ष, साठ वर्षाच्या पुढं तर कोणी सहसा सांगणार नाही. हे झालं तुमचं स्ट्रेसवालं जगणं. त्यापेक्षा मग तुम्ही निसर्गात ठेवा, निसर्गात राहा, असं निसर्गाच्या ठिकाणी येऊन राहा, अनुभवा ते सगळं, मग तुम्हाला कळेल की जीवन काय असतं, कसं असतं. ह्या गोष्टी सगळ्या आहेत. तर मी काय जास्त बोलणार नाही ह्या बाकीच्या गोष्टींचं मला नाही, पण मला त्या गोष्टीचं वाईट वाटलं आणि विशेष म्हणजे ते फोटोज पाहून वाईट वाटलं. आणि ही एक झाली गोष्ट. आणि आत्ता एक दुसरी न्यूज मी वाचली मध्य प्रदेशमधली, की एका अधिकाऱ्याने, म्हणजे तो ड्रायव्हर होता, वन वन अधिकारी जे असतात त्याचा ड्रायव्हर होता, त्याने चित्त्यांना पाणी पाजलं म्हणून त्याला निलंबित करण्यात आलं. अरे हे हे काय, म्हणजे ह्या गोष्टीची पूर्ण माहिती नाही, मी न्यूजला बातमी पाहिली म्हणून मी म्हटलं की त्यांनी चित्त्यांना पाणी पाजलं म्हणून तुम्ही त्याची नोकरी घालवली, हा कुठला न्याय आहे, बरोबर? मग कुठेतरी माणसाने पण विचार केला पाहिजे की आपण कोणत्या दिशेने चाललोय, काय करतोय, कसं करतोय, आणि मग आपण स्वतःचाच ऱ्हास स्वतः करून घ्यायचा आहे का, हे देखील आपण स्वतःने विचार केला पाहिजे. आणि ह्या गोष्टी कुठेतरी नकोत व्हायला याची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. बाकी मला काही नाही, मला निसर्गाशी थोडंफार आवड आहे, त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी स्वतःहून बोललो, नाहीतर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोणत्याही सोशल इश्यूजवरती, पॉलिटिकल इश्यूजवरती जास्त बोलत नाही. पण मला प्रामाणिकपणे ह्या गोष्टीशी बोलू वाटलं म्हणून मी बोललो आणि माझं मत व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला माझं मत आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि Ganesh g Jadhav या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.